नमस्कार, मी girija prabhu म्हणजेच कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेतली तुमची लाडकी कावेरी. आणि आता मी तुम्हाला आमचं धर्माधिकारी सदन दाखवणार आहे, आमचा सेट दाखवणार आहे कसा आहे. तुम्ही इथे आल्यानंतर बघू शकता, इथे आमचं ही नेमप्लेट आहे सुंदर अशी. इथून आपण आत जाऊयात. आम्ही इतके लकी आहोत कारण सुख शूट करत असताना सुद्धा आमचं जे लोकेशन होतं ते सुद्धा असं मोठा वाडा आणि खूप स्पेशियस होतं. आणि तशीच ही जागासुद्धा आहे, ती पण खूप पॉझिटिव्ह होती. तिकडे सुद्धा एंटर केल्यावर बाप्पा होता, इथे सुद्धा एंटर केल्यावर तिथे छान बाप्पाची मूर्ती आहे. तर एंटर करता करताच इतकी पॉझिटिव्हिटी आहे आणि इथल्या माणसांमुळे ते आणखीन पॉझिटिव्ह होते. इथे आमच्या एक मंदिर आहे देवीचं, बघू शकता इतकी सुंदर दिसते देवी आणि छान तिला सजवलंय. तर हे आमचं मंदिर आहे सुंदर असं. आणि इथे डायनिंग टेबल आहे जिथे बऱ्याचशा गोष्टी शिजवल्या जातात तिथे आणि इथे घडतात त्याच्यावरनं गोष्टी. सो इथे किचन डायनिंग टेबल आहे. इथे माझे खूप कमी सीन झालेत, पण झालेत I think 1-2 scene झालेत. आणि इथे आहे आमचं किचन, जिथे सगळे ड्रामा सगळा घडतो किंवा सगळं शिजतं घरातल्या गोष्टी, ते हे किचन आहे आमचं. आणि हे पण मोठं स्पेशियस असं आहे. प्रत्येकाचं स्वप्न असतं, स्पेशली स्त्रियांचं, की आपलं किचन जे आहे ते असं स्पेशियस असावं, मोठं असावं आणि तिकडे एक 5-6 जणं तरी आरामात फिरू शकतील काम करता करता, एवढं मोठं असावं, किंवा काही जणं गप्पा मारत थांबू शकतात, असं स्पेशियस असावं. तर तसं हे आमचं किचन आहे स्पेशियस. आणि हा एकदम रॉ लुक आहे जो आपण गावाकडे गेल्यानंतर आपल्याला तो एक रॉनेस जो असतो तो इथे आम्हाला फील करता येतो. इथे छान वरती वेली आहेत ज्या खोट्या आहेत पण तरीसुद्धा छान वाटतं ते बघून. झोपाळा आहे, तुळशी वृंदावन आहे. आणि हे तुम्ही बघू शकता, हे आपल्या गावाच्या, आपण गावी जे घर असतं तिथे जसं हे टायलिंग असतं तर ते तसं आहे, इतकं रॉ आहे ते.
इकडे गार्डनमध्ये जसं बसायला असतं तसं इथे बसायला आहे. तर आम्ही कॉम्बिनेशन सीन्स जेव्हा सीन डन होतो आणि मग कटिंग सुरू होतं, मग ते काही जण इथे बसतात, काही डायनिंग टेबलवर बसतात, काही झोपाळ्यावर बसतात. आणि हे आमचं लिव्हिंग रूम आहे. इथे सुद्धा बऱ्याचशा गोष्टी घडत असतात. जो काही कॉम्बिनेशन सीनचा ड्रामा होतो तो इथे होतो. ही ती जागा आहे. आणि इथून फर्स्ट फ्लोअरला जायला एक जिना आहे, जो एवढाच जिना आहे, वरती काहीच नाही आहे. आणि ते सगळ्या रूम्स इथे आहेत ज्या तुम्हाला सिरियलमध्ये दिसतात. हे आमचे डिरेक्टर सर आहेत, Vighnesh sir. Hello sir.
Hello. काय <laughs> अचानक भयानक आहे.
<laughs> सर सीनचा अभ्यास करतायत बहुतेक. आणि आता इथे सगळ्यांच्या रूम्स आहेत. ही आहे आत्ता माझी आणि चिकूची रूम, म्हणजे आधी उदय भाऊजींची रूम. आता इथे सगळा अंधार आहे आणि काही लाईट्स वगैरे आणि थोडासा पसारा आहे. पण मी म्हटलं तसं की मोठं लोकेशन आहे, मोठा सेट असल्यामुळे रूम्स पण खूप स्पेशियस आहेत. असं कुठेच खूप चिकटून चिकटून आहे किंवा कॅमेरा अँगल एकच लावला आहे किंवा एकच लावता येतोय त्याच्यामुळे असं काही नाही आहे. स्पेशियस रूम असल्यामुळे आम्हाला ते लिटरली एक रूमचा आनंद घेता येतो, आपल्या घरातलीच एखादी रूम आहे असं. त्याच्यानंतर इथे भरपूर वायर्स आहेत. I think आत्ता माचा सीन आहे, तर ही मा आणि बाबांची रूम आहे, जिथे अजून मी तसा सीन केला नाही आहे, पण जेवढं मला माहिती तेवढं ही त्यांची रूम आहे. आणि तिथे आत्ता I think scene आहे, तर त्याच्यामुळे लाईटिंग चालू आहे. आणि ही आहे विद्याताई आणि संदीप भाऊजींची रूम. इथे आमचं बरंचसं रीडिंग जे होतं सीनचं ते इथे होतं, कारण जास्त करून कॉम्बिनेशन सीन्स हॉलमध्ये होतात मी म्हटलं तसं, त्याच्यामुळे मग तिथे लाईटिंग सुरू असेल तर सगळे इथे बसतात, चेअर्स लावलेले असतात आणि सगळे इथे बसून रीडिंग करतात सीनचं. आणि ही रूम आहे तुमच्या यशची रूम आहे ही, तुम्ही फोटो बघू शकता. इथे त्याचे भरपूर फोटोज आहेत, इथे आहेत फोटोज.
इथे आहे, इथे पण अजून मी सीन केला नाही आहे. असेच कधी आम्ही इकडनं एक रूम आहे, ती आमची ऑल इन वन रूम आहे. तिथे आम्ही जे काही लोकेशन्स असतात, इतर लोकेशन्स, कुठलं केबिन असेल किंवा ॲडव्होकेटचं ऑफिस असेल, तर सगळं ते आम्ही तिथे शूट करतो. त्यामुळे इकडनं तसं जाणं होतं, पण ऑफिशियली मी अजून इथे सीन शूट केला नाही आहे. तर बघूयात कधी होतोय तो सीन. आणि ही ती रूम आहे, ही पौर्णिमा काकूंची सुद्धा रूम आहे आणि ही ऑल इन वन रूम आहे. इथे सगळे लोकेशन्स हे इथे उत्तम प्रकारे चीट करतात, जे खरंच कळत नाही की ते इथे शूट केलं आहे. अशी ती ऑल इन वन रूम आहे. इथे आम्ही ॲडव्होकेटचं ऑफिस रिसेप्शन शूट केलं आहे, ऑफिस शूट केलं आहे. त्याच्यानंतर स्टोर रूम पण हीच आहे. मंदिर आम्ही एकदा इथे चीट केलं होतं. तर अशी ही आमची ऑल इन वन रूम आहे, जिथे सगळे लोकेशन्स हे उत्तम क्रिएट करतात म्हणता येईल. तर असा हा आमचा सेट आहे, आमचं हे घर आहे जिथे आम्ही 12-12 तास शूट करत असतो आणि खूप स्पेशियस आहे, खूप पॉझिटिव्ह आहे आणि मजा येते आम्हाला इथे शूट करायला. सो तुम्ही सांगा तुम्हाला आमचं हे लोकेशन, हा सेट कसा वाटतोय ते कमेंट्समध्ये नक्की सांगा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.